Yes.
नमस्कार, मी Mahtab Shaikh. माझं बोलणं कुणाला उपदेश समजू नका, हे फक्त एक साध आहे, एक जिव्हाळ्याची, एक माणुसकीची. आज आपल्यातले अनेक तरुण, आपले मित्र, भाऊ, काका, वडील व्यसनाच्या आहारी जात आहेत. सुरुवात होते एका सिगरेटने, मग एक पेग, मग चॅलेंज, मग सवय, आणि एक दिवस हे सगळं आपल्या शरीरावर, आपल्या मनावर आणि आपल्या आयुष्यावर परिणाम करतं. आईच्या डोळ्यातून ओघळणारा आसवाचा अर्थ त्या दारूच्या बाटलीतून कधीच दिसत नाहीये. बाबाची थकलेली मान, बहिणीचा अर्धवट संसार, मुलाचा अन्ना वाचून रडणं, ही व्यसन नावाची चोरी आपल्या घरात रोज होत राहते. आज गावोगावी ड्रग्स, तंबाखू, गुटखा, अफू, व्हाईटनर हे शस्त्राशिवाय माणूस संपत चाललेले आहेत. त्यांना ना वयाची अट आहे, ना जातीपातीचं भान आहे. आपणच आता अट ठरवलं पाहिजे, बस आता सगळं पुरं. माझं शरीर, माझं मन, माझं कुटुंब आता कुणाच्याही गुलाम होणार नाहीये. आजपासून संकल्प करा, मी व्यसन करणार नाहीये आणि जे व्यसनात अडकलेले आहेत त्यांना समजवणार. कारण एकट्या माणसाचं संयम एक कुटुंब वाचवतो आणि एक वाचवलेलं कुटुंब एक समाज बदलू शकतो. चला, हातात हात घेऊन एक व्यसनमुक्ती, आनंद, आरोग्यदायी समाज घडवूया. कारण खरं आयुष्य तेच जे स्वच्छ स्वच्छ श्वासात, हसत हसणाऱ्या चेहऱ्यात आणि मोकळ्या मनात जगतं. धन्यवाद.